मित्रांनो नमस्कार. समोर दिसत असलेला हा पूर्ण लॉट विक्रीसाठी आहे. यामध्ये बोरमध्ये फक्त एक बोकड आहे, 4 दात झालेला, वजन 35 ते 40 किलो. हा पाहू शकता तांबडा पांढरा अलीकडचा. आणि बीटलमध्ये 7 पाट्या आहेत, 2 4 दात झालेल्या आणि 3 बोकड, 3 मधले 2 बोकड 9 ते 10 महिन्याचे आहेत. एक मोठा बोकड आहे, 6 दात झालेला आहे, त्याचे 80 ते 85 किलो वजन. आणि उस्मानाबादीमध्ये 14 शेळ्या आणि 5 पिल्लं असा एकूण हा 30 नगाचा पूर्ण लॉट विक्रीसाठी आहे. गाव आलगे, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर या ठिकाणी. मोबाईल नंबर आहे 9890652236. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. बिटलचा हा समोरचा मोठा बोकड पाहू शकताय, हा 6 दातावर आहे, 80 ते 85 किलो. बिटलच्या अजून 2 बोकड आहेत 9 ते 10 महिन्याचे आणि बिटलच्या 7 पाटी आहेत, 2 आणि 4 दात झालेल्या. आणि बोरचा एकच बोकड आहे, उस्मानाबादी 14 शेळ्या आणि 5 पिल्लं. तर संपर्क नक्की करा अधिक माहितीसाठी. धन्यवाद.